नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि इथे सुरुवात झालेली आहे मानसीच्या घरून, कारण इथे त्यांनी रुद्राभिषेक केला होता आणि त्या आरतीला बोलावलं होतं जेवायला. तर इथे आलो होतो तर थोडीशी इथले मजा बघूया, आरती वगैरे बघूया आणि मग घेऊन जातो तुम्हाला राजेश्वर मंदिरामध्ये, कारण तिथूनच आपल्या कावड यात्रेला जी काही सुरुवात आहे ती होत असते. मानाची पालखी जी आहे महाराजांची ती निघणार आहे, तर ते दाखवायला घेऊनच जातो मी लवकर तुम्हाला. तर थोडीशी आरतीची झलक बघूया इथे.
सनकादिक प्रभुतादिक भूतादिक संगे ओम हर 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 महादेव. जगत प्रतिपाला जगत प्रतिपाला ओम राजेश्वर दरबार बहुत मतवाला नंदेश्वर असवार बहुत.
नाही, ते पाहिलं मी. यायचं काय चालू आहे?
तर मानसीकडच्या प्रोग्रामला थोडं लेट झालं आणि 8:30 होऊन गेले होते आणि पालखी जी आहे ती निघण्याच्या तयारीत होती, त्यामुळे थोडं मला लेट झालं. जी सुरुवातीचं जे काही होतं ते गुलाल वगैरे उधळतो आणि पालखी निघते ते थोडं राहिलं माझ्याच्यानी. इथे पोचलो तर बस पालखीच्या 2 प्रदक्षिणा बाकी होता मंदिराला, 5 प्रदक्षिणा मारते तर 2 बाकी होत्या, तर तेच मला शेवटचं तरी तेवढं पाहायला मिळालं आणि तेच तुम्हाला दाखवायलाही मिळालं. तर बघूया आता आपण पुढे कसं काय पालखीतून निघते. तर तर अशा पद्धतीने राजेश्वर महाराजांची जी पालखी आहे ती निघालेली आहे गांधीग्रामकडे जाण्यासाठी, कारण ही आपली मानाची पालखी आहे मंदिराची आणि ती निघाल्यानंतरच बाकीच्या ज्या कावड पालखी आहेत त्या ह्या पालखीच्या किंवा कावड ह्या पालखीच्या मागे लागतात. तर पहिला नंबर ही पालखी असते आणि याच्या मागे सगळ्या मानाच्या काही पालखी आणि मग कावड असतात. तर आता ही पहिले गांधीग्रामला जाणार आहे आणि आपण थोडं पुढे जाऊया सोबत, कसं स्वागत वगैरे होत आहे. तर बघा इथे फुलं वगैरे फेकत आहेत छान. इतकी गर्दी होती की समोरून जाणं पण पॉसिबल नव्हतं. तर इथे राजराजेश्वर महाराजांचं जे मुख आहे ते झाकलेलं आहे, कारण आता ते तिथे गेले गांधीग्रामला की मग तिथे काढतील आणि मग तिथून सुरुवात होईल मेन पालखी कावड यात्रेला. तर बघा कशी मजा येत आहे तर इथे.
तर जेव्हा इथे आपल्या जय हिंद चौकामध्ये आलं होतं, तिथे बघा तुम्हाला किती ट्रॅक्टर दिसत आहेत. इतके ट्रॅक्टर होते इथे, तर प्रत्येक ट्रॅक्टर पूर्ण भरलेले होते. इथून पालखीसोबत जे काही लोकं आहेत पालखीला खांदा देण्यासाठी ते जातात. तर 10 ते 12 म्हणजे 12ची वरच होते ट्रॅक्टर, एवढे ट्रॅक्टर चालले होते भरून. तर म्हटलं बापरे किती गर्दी असेल. आणि हे फक्त एका पालखीचे आहेत, तिकडे कावड आहेत, बाकीच्या पालख्या आहेत. तर हे सगळे जण मेंबर्स जे आहेत अकोल्यातून किंवा अकोल्याच्या बाहेरून पण असतात या पालख्या कावड, तर खूप सारे असतात गांधीग्रामला. आपण थोडं जाऊ तिकडे पण प्रयत्न करू तिथे जाण्याचा. तर चला आता इथून पालखी आपली निघालेली आहे.
क्या दिखता है, क्या दिखता है और देखता है, मेरे बाबा की पालकी निकल पड़ी. चली रे चली रे मेरे बाबा की पालकी चली. थोडी बाजूने जायचं का?
पेढ्यावाल्याच्या इथे आपलं गाणं लावलं. ये ना इकडे.
किती ट्रॅक्टर चाललेत भरून बघ.
तर सर्व एरियातली थोडी थोडी झलक बघत आपण निघालो कावडची काही यात्रा जिथून सुरू होते तिकडे जाण्यासाठी. तर इथे पुलावर बघा केवढी गर्दी होती. एक एक पालखी जे काही कावड आहे ती जात होती. तर खूप छान व्ह्यू होता आणि एक एक कावड आणि हे मस्त असं नेण्याचं सकाळ रात्रीची तयारी सर्वांची सुरू होती. तर नेत असताना असे ट्रकामध्ये किंवा ट्रॅक्टरमध्ये ट्रॉलीमध्ये घेऊन जातात पालखी कावड जे काही असते ते. आणि येताना जे आहे ते तिथून भरणे भरून मग पालखी आणि कावड सगळं आहे तिथून निघतात गांधीग्रामवरून. तर तिथेच जातोय आपण, बघूया पोहोचू शकतो की नाही आपण तिथे. तर पण तिकडे जायच्या आधी मला आठवलं की आपण राजेश्वरात आज गेलो पण दर्शनच घेतलं नाही. तर माझा दर्शन घ्यायला आलो होतो, कारण एवढी गर्दी असते, उद्या तर खूप गर्दी राहणार आहे, त्यामुळे मग आजच दर्शन घेऊन घेतलं. तर छान शृंगार केलेला होता, तरी पण गर्दी बघा किती होती. तरी सोमवारपेक्षा थोडे शांततेत दर्शन झाले आणि मग थोडं समोरून शृंगार वगैरे बघा किती सुंदर आहे. तर आणि आता इथून निघूया आपण परत गांधीग्रामकडे जाण्यासाठी. तर आपण निघालो तर खरी गांधीग्रामकडे जाण्यासाठी, पण मला गॅरंटी होतीच, थोडीसा शकही होता की आता इथे बाईकला अलाउड नसेल. आणि तसंच झालं, तिथे गेल्यावर असं झालं की बाईक वगैरे आतमध्ये जाऊ शकत नव्हते. इथे ट्रॅफिक जे काही पोल होते लावले होते तिथे पोलीस होते आणि त्यांनी सर्व बाईक साईडला काढून घेतल्या आणि फक्त हे जे मोठे मोठ्या गाड्या आहेत, ट्रक झाले, टेम्पो झाले, ज्याच्यामध्ये पालखी किंवा कावड आहे अशाच गाड्या जाऊ देत होते. त्यामुळे मग आम्हाला शेवटी तिथून पलटावं लागलं. आणि गर्दी बघा तुम्ही, हे तर अजून म्हणजे सुरुवातच होती, इथून अकोल्यातच होतो आपण, पुढे तर अजून खूप गर्दी असणार होती आणि ते मला सगळं बघायचं होतं, बट पैदल जावं लागत होतं आणि मग यायला आणखी त्रास झाला असता. तर कारण गर्दीत एक तर लवकर पोचलो नसतो तर आपली पूर्ण कावड यात्रा मिस झाली असती सकाळची. तर त्यामुळे ह्या ब्लॉगमध्ये मी पूर्ण काही तुम्हाला गांधीग्रामचा व्ह्यू काही दाखवू शकत नाही आहे. तर कावड यात्रा आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे पूर्ण दोन पार्ट्समध्ये आपली कावड यात्रा आपण बघणार आहे. सकाळी आता मी सुरू करेल ब्लॉग राजेश्वर मंदिरापासून, तर नक्कीच तो व्लॉग बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन असाल तर सर्वांना शेअरसुद्धा करा तुमच्या मित्रांमध्ये. तर इथे हरिहरपेठची जी काही आहे कावडची जी काही लाईन लागलेली होती, ट्रक वगैरे त्यांचे होते ट्रॉली. तर छान इथे आम्ही पोचलो, पण <laughs> मग इथून आम्हाला वापस पाठवलं पोलिसांनी आणि सगळे सांगतच होते की गाड्या वापस करत आहेत, बाईक अलाउड नाही आहे इथे. तर हे पहा, गाड्या इथून वापस पाठवल्या. तर अशा पद्धतीने तुम्ही पण शेवटच्या सोमवारी असाल तर असे ट्रॉली वगैरे यांच्यासोबत जायला पुरतं, पैदल किंवा यांच्यासोबत. बाईक घेऊन जायला पुरत नाही, कारण बाईक अटकतं तिथून, मग निघणं मुश्किलच आहे. पैदलवाल्यांनाच तर त्रास होतो, तर बाईक तर खूप भयानक काम आहे तिथे. त्यामुळे छान असं पैदल जायचं. हे बघा दादा किती छान कावड घेऊन चाललेत, म्हणजे हे पोचत आलेत, अकोल्यामध्येच आलेत समजा, ते किती लवकर निघाले असतील. तर अशा पद्धतीने आपली जी काही कावड यात्रा यायला तिला सुरुवात झालेली आहे. तर नक्की बघा, उद्या आपला कावड यात्रेचा पूर्ण ब्लॉग येणार आहे. चला भेटूया मग नवीन ब्लॉगमध्ये. बाय.